महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मराठा समाजाचा कायमच मोठा प्रभाव राहिला आहे. इतिहास सांगतो की महाराष्ट्रातील गणितांची सूत्र नेहमीच मराठा समाजानं ठरवले आहेत. यासोबतच इतिहासात, राजकारणात, प्रशासनात आणि समाजकारणात मराठा समाजाचं एक वेगळं स्थान झालं आहे. परंतु 2024च्या विधानसभा निवडणुकांवेळी मराठा समाजाची भूमिका याचा अंदाज फारसा राज्यातील कोणत्याच पक्षाला आला नसावा. कारण महाराष्ट्रामध्ये एकीकडे मराठा समाजाचं मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात आरक्षणाचा मोठा लढा सुरू होता. अशा वेळी मोठ्या प्रमाणात तत्कालीन सरकारवर इथला मराठा समाज नाराज होता. अशा वेळी अनेक प्रकारे गणितं वेगळी सांगितली गेली, परंतु निकाल लागला आणि राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुती सरकार स्थापन झालं. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये स्थापन केलेल्या या सरकारमध्ये मग मराठा समाजाला किती स्थान मिळालं? नेमकं देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये मराठा समाजांचे किती मंत्री आहेत, हे नेते कोणते आहेत आणि हे मंत्री किती पॉवरफुल आहेत, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदीपासून स्वागत करतो. या यादीतलं पहिलं मराठा समाजाचे पॉवरफुल मंत्री आहेत ते आहेत अजितदादा पवार. अजितदादा पवार हे बारामती या विधानसभा मतदारसंघातून 8 वेळा आतापर्यंत आमदार झालेले आहेत. अजितदादा पवार हे शरदचंद्रजी पवार यांच्या तालमीत घडले असून राज्यातील कृषी, वीज, जलसंपदा, ग्रामीण विकास, ऊर्जा, अर्थ अशा वेगवेगळ्या खात्यांची जबाबदारी अजितदादांनी पाहिली आहे. यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अजितदादा पवार यांनी मोठ्या प्रमाणात आपल्या पक्षामध्ये मराठा चेहऱ्यांना संधी दिली आणि मराठा वोट बँक आपल्या बाजूने वळवण्याचा मोठा प्रयत्न केला. यानंतर देखील अजित पवारांनी आपल्या पक्षातील मोठमोठ्या चेहऱ्यांना देखील मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं. अजितदादा पवार हे महाराष्ट्रातील मराठा चेहऱ्यांपैकी एक प्रमुख नेते आहेत. आता यानंतर दुसरे मराठा समाजाचे मंत्री आहेत ते आहेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे यांनी ठाणे जिल्ह्यातून एक सामान्य कार्यकर्त्यापासून सुरुवात करून राज्याच्या मुख्यमंत्री पदापर्यंत मजल मारली. सध्या एकनाथ शिंदे हे महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आहेत. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून सुरुवात केली, परंतु एकनाथ शिंदे यांनी खरी आपली चुणूक दाखवली ती त्यांनी शिवसेनेमध्ये बंड केल्यानंतर मुख्यमंत्री पद स्वीकारल्यानंतर. कारण त्यावेळी महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे यांच्या नेतृत्वामध्ये मराठा समाजाचं आंदोलन सुरू होतं आणि हे आंदोलन पूर्णतः एकनाथ शिंदे आणि एकनाथ शिंदे यांचा पक्षच हाताळत होता. कारण मनोज जरांगे यांच्याशी ज्या काही वाटाघाटी सुरू होत्या त्या एकनाथ शिंदे यांच्याच मंत्र्यांसोबत त्या वाटाघाटी सुरू होत्या. यातूनच एक मराठा चेहरा म्हणून त्यावेळी मराठा समाज मोठ्या प्रमाणात एकनाथ शिंदे यांच्याकडे पाहत होता. आता यानंतरचे क्रमांक 3 मराठा समाजातील मंत्री आहेत ते आहेत राधाकृष्ण विखे पाटील. अहिल्यानगर जिल्ह्यातील राजकारण नेहमीच विखे पाटील या घराण्याभोवती फिरलेलं आहे. विखे पाटलांचा गड म्हणून देखील अहिल्यानगर या जिल्ह्याला बघितलं जात होतं. सहकार क्षेत्रातील देखील हे एक मोठं नाव आहे. पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख मराठा घराण्यांपैकी विखे पाटील हे एक घराणं आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली ती काँग्रेसमधून. काँग्रेसमध्ये असताना त्यांनी राज्याच्या विविध खात्यावर प्रमुख मंत्री म्हणून काम पाहिलं. त्यासोबत राज्याच्या विरोधी पक्षनेता पदापर्यंत देखील त्यांनी मजल मारली.
परंतु 2019मध्ये त्यांनी पक्षांतर केलं आणि भाजपमध्ये प्रवेश केला, तेव्हा देखील ते कॅबिनेट मंत्री होते आणि आता महायुती सरकारमध्ये देखील ते सध्या कॅबिनेट मंत्री आहेत. मराठा चेहरा म्हणून ते भाजप सरकारमध्ये सध्या एक प्रमुख नेते आहेत. आता यानंतरचे क्रमांक 4चे मराठा समाजातील मंत्री आहेत ते आहेत बाळासाहेब पाटील. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर या मतदारसंघातून ते 3 वेळा या मतदारसंघातून निवडून आले आहेत. बाबासाहेब पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गटातील एक प्रमुख नेत्यांपैकी आहेत आणि महायुती सरकारमध्ये ते सध्या सहकार मंत्री आहेत. एक मराठा चेहरा म्हणून अजितदादा यांच्या राष्ट्रवादीमध्ये त्यांचं नाव आहे. आता यानंतर क्रमांक 5चे मराठा समाजातील मंत्री आहेत ते आहेत भाजपचे आशिष शेलार. आशिष शेलार हे भाजपमधील प्रमुख नेत्यांपैकी आहेत. राज्यातील प्रमुख भाजप नेत्यांपैकी आशिष शेलार यांचं एक नाव आहे. 2014ला ते शालेय शिक्षण आणि क्रीडा युवक कल्याण खातं होतं, तर 2024च्या सरकारमध्ये देखील त्यांच्याकडे आता माहिती तंत्रज्ञान खात्याची जबाबदारी आली आहे. आशिष शेलार यांच्याकडे देखील एक भाजपमधला मराठा चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. आता यानंतर क्रमांक 6वे मराठा समाजातील मंत्री आहेत शिवेंद्रराजे भोसले. शिवेंद्रराजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज आहेत. सातारा या विधानसभा मतदारसंघातून ते निवडून येत आहेत. सध्या शिवेंद्रराजे भोसले हे भाजपकडे आहेत. साताऱ्यामध्ये नेहमीच भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष होतो. अशा वेळी भाजपकडे शिवेंद्रराजे भोसले एक मराठा चेहरा म्हणून आहेत. सध्या ते राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याची जबाबदारी शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे आहे. यानंतर क्रमांक 7वे मराठा समाजाचे मंत्री आहेत ते आहेत शंभूराज देसाई. शंभूराज देसाई हे सातारा जिल्ह्यातील पाटण या मतदारसंघातून निवडून येत आहेत. शिवसेना शिंदे गटातील ते एक प्रमुख नेते आहेत. एकनाथ शिंदे यांनी जेव्हा शिवसेनेमध्ये बंड केलं अशा वेळी त्यांना साथ देणाऱ्या प्रमुख चेहऱ्यांपैकी शंभूराज देसाई हे देखील आहेत. साताऱ्यामधील राजकारणात एक मराठा चेहरा म्हणून देखील त्यांच्याकडे पाहिलं जातं. सध्या शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन, खनन मंत्री आणि इतर खात्यांची जबाबदारी त्यांच्याकडे सध्या आहे. आता यानंतर क्रमांक 8वे मराठा समाजातील मंत्री आहेत ते आहेत मंत्री दादासाहेब भुसे. दादासाहेब भुसे हे नाशिक जिल्ह्यातील मालेगाव बाह्य या मतदारसंघातून ते निवडून येत आहेत. शिवसेना शिंदे गटातील एक प्रमुख नेते आहेत आणि यासोबतच नाशिकमधील एका प्रमुख मराठा चेहऱ्यांपैकी दादा भुसे हे देखील आहेत. आता त्यांच्याकडे सध्या शालेय शिक्षण हे खातं आहे. आता यानंतर क्रमांक 9चे मराठा समाजातील मंत्री आहेत ते आहेत माणिकराव कोकाटे. माणिकराव कोकाटे हे नाशिक जिल्ह्यातील सिन्नर या मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून ते निवडून आलेले आहेत. माणिकराव कोकाटे यांच्याकडे पूर्वी कृषी खातं दिलं होतं, परंतु मध्यंतरी त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे त्यांचे खांदेपलट करण्यात देखील आलेले आहे. त्यांच्याकडचं कृषी खातं काढून घेऊन त्यांना आता क्रीडा व युवक कल्याण खातं देण्यात आलं आहे. आता यानंतर क्रमांक 10चे मराठा समाजातील आमदार आहेत ते आहेत मेघनाताई बोर्डीकर. मेघनाताई बोर्डीकर या परभणी जिल्ह्यातील जिंतूर या मतदारसंघातून भाजपकडून निवडून आलेल्या आहेत. 2019ला त्या पहिल्यांदा भाजपकडून या मतदारसंघातून आमदार झाल्या. त्यानंतर 2024ला देखील दुसऱ्यांदा त्या या मतदारसंघातून निवडून आल्या. सध्या मराठवाड्यातील भाजपकडील एक प्रमुख मराठा महिला नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्या सध्या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री आहेत. यानंतर 11व्या क्रमांकाचे मराठा समाजातील आमदार आहेत ते आहेत मंत्री प्रकाश आपटीकर. मंत्री प्रकाश आपटीकर हे कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी या विधानसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाकडून ते निवडून आलेले आहेत.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील आणि कोल्हापूरच्या राजकारणातील एक प्रमुख चेहरा म्हणून प्रकाश आपटीकर यांच्याकडे पाहिलं जातं. प्रकाश आपटीकर यांच्याकडे आरोग्य खातं सध्या आहे. यानंतर क्रमांक 12 मराठा समाजातील मंत्री आहेत, ते आहेत नितेश राणे. नितेश राणे हे नारायण राणे यांचे सुपुत्र आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली या मतदारसंघातून ते भाजपकडून सध्या आमदार आहेत. नितेश राणे यांनी यापूर्वी मराठा समाजासाठी राज्यभर दौरे केले, मोठमोठ्या सभा घेतल्या, तेव्हा एक मराठा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. सध्या नितेश राणे भाजपमध्ये असून भाजपमधल्या प्रमुख मराठा नेत्यांपैकी एक आहेत. आज त्यांच्याकडे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास हे खातं देण्यात आलं आहे. आता यानंतर क्रमांक 13वे मराठा समाजातील मंत्री आहेत, ते आहेत योगेश कदम. योगेश कदम हे शिवसेना शिंदे गटातील मोठे प्रभावी नेते असणारे रामदास कदम यांचे सुपुत्र आहेत. दापोली या विधानसभा मतदारसंघातून योगेश कदम हे निवडून आले असून सध्या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना मंत्री देखील करण्यात आला आहे. आता यानंतर 14वे मराठा समाजातील मंत्री आहेत, ते आहेत भरत गोगावले. रायगड जिल्ह्यातील महाड या विधानसभा मतदारसंघातून भरत गोगावले हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून निवडून आले आहेत. 2009 पासून ते या मतदारसंघातून सातत्यानं निवडून येत आहेत. कोकणातील एक प्रमुख मराठा नेता म्हणून भरत गोगावले यांच्याकडे पाहिलं जातं. सध्या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांच्याकडे रोजगार आणि फलोत्पादन खातं देण्यात आलं आहे. आता क्रमांक 15वे मराठा समाजातील मंत्री आहेत, ते आहेत मंत्री मकरंद पाटील. सातारा जिल्ह्यातील वाई या मतदारसंघातून मकरंद पाटील हे 2009 पासून निवडून येत आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटातील ते एक प्रमुख मराठा चेहऱ्यांपैकी आहेत. सध्या महाराष्ट्र सरकारमध्ये मदत आणि पुनर्वसन हे खातं त्यांच्याकडे देण्यात आलं आहे. आता यानंतर क्रमांक 16वे मराठा समाजातील मंत्री आहेत, ते आहेत चंद्रकांत दादा पाटील. चंद्रकांत दादा पाटील हे भाजपमधील एक प्रमुख नेते आहेत. भाजपमधल्या वरिष्ठ नेत्यांपैकी चंद्रकांत पाटील यांचं नाव घेतलं जातं. चंद्रकांत पाटील यापूर्वी देखील ते राज्यामध्ये मंत्री होते आणि आता चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च व तंत्रज्ञान आणि संसदीय कार्यमंत्री या खात्याच्या मंत्रिपदाची जबाबदारी आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मराठा समाजाचे 16 मंत्री आहेत. आजही मराठा समाज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मोठ्या प्रमाणात आहेत, परंतु तो कितपतपर्यंत स्वतःच्या समाजाचे प्रश्न सोडू शकलाय ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.